दिव्यांग विकास कल्याणकारी बहुउद्देशीय संस्थेतर्फे मतदार जनजागृती। मालेगाव लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी सोमवार दिनांक वीस मे रोजी मतदान प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. यासाठी सर्वच स्तरावरून मतदान जनजागृती मोहीम राबविण्यात येत आहे. यात मालेगाव येथील दिव्यांग विकास कल्याणकारी बहुउद्देशीय संस्थेतर्फे सोमवार दिनांक तेरा मे रोजी दिव्यांगांनी मतदार जनजागृती फेरी काढली. येथील मोसमपूल चौकात सर्व दिव्यांगांनी एकत्रित येत मतदार जनजागृती रॅली काढली. बहुउद्देशीय संस्था मालेगाव तसेच प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना मालेगाव आणि अखिल भारतीय दिव्यांग हक्क परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने ही मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष भरत राऊत, त्याचे संस्थेचे सचिव राजेंद्र पवार यांनी सर्व दिव्यांगांना संबोधित केले. मोसमपूल चौकातून प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत ही जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी दिव्यांग विकास कल्याणकारी बहुउद्देशीय संस्थेतर्फे मतदार जनजागृती रॅलीत निंबा हिरे, मयूर पाटील, सुनीता राऊत, राहुल पगार, संदीप कदम, योगेश सोळुंके, कविता शेंगदाणे, अश्विनी मार्तंड, निशा कोतवाल, खालिद बाबा, संजय कुमार अहिरे, संतोष ठाकरे, देवीदास पवार, तेजस चौधरी, भारती जाधव, शोभाबाई गवळी, भरत गांगुर्डे, राहुल पगार आदींसह सर्व दिव्यांग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीत सहभागी सर्व दिव्यांगांना संस्थेतर्फे चहापाणीसह अल्पोपहार वाटप करण्यात आला. याप्रसंगी प्रशासकीय अधिकारी यांना जनजागृती संदर्भात पत्र देण्यात आले. शहर व परिसरातील प्रत्येक दिव्यांगांना मतदानासाठी सुलभता निर्माण करून द्यावी. दिव्यांगांसाठी असलेल्या शासकीय योजनांची माहिती तळागाळापर्यंत कशाप्रकारे पोहोचविता येईल याची काळजी घ्यावी. मतदानासाठी दिव्यांगांना खास सोय उपलब्ध करून द्यावी. तसे प्रत्येक मतदाराने मतदान करून आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावे असे आवाहन याप्रसंगी करण्यात आले.
तुमच्याकडे रजिस्टर भेटतं ना ताई, ग्रामपंचायतला रजिस्टर भेटल, नगरपालिकेला रजिस्टर भेटल. तुम्हाला आमच्या घरापर्यंत येण्याची गरज नाही. आमचे कॉन्टॅक्ट नंबर आहे, आमच्या मुलांना फोन करा, आम्ही तिथे हजर होऊ.
म्हणजे संस्था आहे, संस्थेच्या मार्फत तुम्ही जुडले, संस्थेच्या मार्फत बी आम्ही आमच्या सभासदांचे नावं देऊ.
तुम्ही आमच्या संस्थेला हे करा.
म्हणजे जे माणूस म्हणजे परिपूर्ण शंभर टक्के मतदान होत जाईल बुवा.
जेवढं सहकार्य पाहिजे तेवढं आम्ही करू.
आमच्या दिव्यांगांचं तरी शंभर टक्के प्रोत्साहन राहील त्याला लोकशाहीच्या हिताने.
आता आपण असं करू, पुढची जी आपली चार जून नंतर नोंदणीचं आपण सांगणार आहोत ना, तेव्हा आपण चालू करताना काय करू, आपले जे अध्यक्ष आहेत, आपण नाव नंबर दिलेलंच आहे त्यांना, आम्ही ती सूचना म्हणजे त्यांना एक आम्ही एक रिक्वेस्ट करू की बुवा हे चालू होताना आपलं बुवा कोणी असेल तर मग तेवढं विधानसभा तेच ना मग चार जून नंतर जेव्हा चालू.
चालेल सर. नाही, आता समजा आता लोकसभा गेली, आता विधानसभा राहिलेच ना, त्या टायमाला तुम्ही ते जो जी क्युरी आहे ना ती क्युरी पूर्ण करून द्या.
निवेदन देण्याच्या आधी आमचा विषय झाला. मॅडमांनी सांगितलं कॅब चालू झाला का आपला चार जून नंतर ते तुम्ही करून घ्यायचं, डायरेक्ट सांगून दिलेलं आहे.
आम्हाला ते आमचं आहेच, ते प्रोसिजर मध्ये आहेच आमचं.
जर दिव्यांग आला म्हणजे किती व्यक्ती हे सुद्धा आपल्याला कळणार आहे की मतदान किती आहे आणि
फक्त मी आपलं
याच्याने दिव्यांगांची लोकसंख्या कळेल आणि जी योजना येते
किती व्यक्ती मतदार आहे.
आता नगरपालिकेच्या नगर मालेगाव तालुक्यात जवळजवळ शहर आणि ग्रामीण जवळजवळ चौदा ते पंधरा हजार दिव्यांग लोक,
ना ते राबवण्यात अडचण नाही होणार आपल्याला.
आपल्या मालेगाव महापालिकेत दोन आहेत, दोन
ठीक आहे, काय हरकत नाही. नोंद असेल ना मग आपण
अठरा हजार.
नोंद आहे तरी सत्तावीस लोकांपर्यंत कसं काय गेलं?
ते कसं झालेलं आहे, काही बी एल ओ आपल्या अठरा वर्षाचे आहेत, काही सुशिक्षित आहेत, काही अशिक्षित आहेत.
काही
त्याकरता काहींना मोबाईल सुद्धा चालवता येत नाही, त्यामुळे तो घोळ झालेला आहे, बाकी दुसरं काही कारण नाही.
आहे.